बाप म्हणजे काय हे बाप झाल्याशिवाय कळत नाही आणि दुखत असून पण बाप दवाखान्यात का जात नाही हे बाप झाल्याशिवाय कळत नाही. Welcome to Bhausaheb Ankita vlog. मित्रांनो, आज सकाळ सकाळ सहा वाजता आपण चाललोय गावावरती तणनाशक माराया. हे तणनाशक आणलंय, होल्डर आणि उडर. ह्याच्यात हे आठ पंपाचं औषध आहे. ह्याच्या आठ ह्याच्यात आठ पुढे आल्यात. ह्याच्यात एक लिक्विड फॉर्ममध्ये आली आणि हे आठ ग्रॅमची एक पावडर आली आहे मित्रांनो. हे हे मिक्स करायचं पाण्यात आठ मग घेऊन आणि प्रत्येक प्रत्येक मग एक एका पंपाला टाकायचं आणि मारायचे. चला आता रानात जाऊ. औषध मारून आलो, कानटोपी मळ्यातच राहिली, जावं लागणार नाही. आज आलोय आपण मित्रांनो कामाला. आता चाललो मोटर लिव्हर सिंगलचं किती ऊस टाकले आणि आता दिवसभर आज भरण्यावर आहे. हरभऱ्याचं भरणं घ्यायचे, मग बघू ती झाल्यावर काय म्हणते ते काका. आयुष्यात प्रेम का करू नये हे कळण्यासाठी सुद्धा आयुष्यात एकदा प्रेम करून पाहावं लागतं. टाईम झालाय मित्रांनो एक वाजून चाळीस मिनिटं. लाईट गेली या झाले दहा पंधरा मिनिटं होऊन गेलेत. काकाजींना फोन लावला होता, ते उचलीत नाहीत, काय डोकं झालं नाही. आता जेवण करून घेतो लाईट येईपर्यंत, मग बघू काय होते. बंद राहिले की ते आपलं एक दोन तीन आणि कडेचा एक बारका वाफा, तीन वाफा क्लिअर राहिलेत आणि एका वाफ्याचा शेंडा राहिला. बघू काकाजींनी फोन उचले तिथे. आता इकडं आपण डबा ठेवला, जेवण करू. जे म्हणतात ना पैसा काय नाही माणुसकी पाहिजे, तर माणुसकी करायला सुद्धा पैसाच लागतो मित्रांनो. कारण माणूस आल्यानंतर चहा पाणी करायला सुद्धा पैसा लागतो, फुकट येत नाही काय, त्यामुळे पैसा कमव. हरभऱ्याचं भरण आता तिकडे काका मोटार बंद पडले म्हणून गेले बघा. आता आपण इकडे मका केलते ना, त्याचा चार पाच वापर राहिले ते घ्यायला आलो. बघू आता वाजले जवळजवळ पावणे पाच, पावणे सहा वाजलेत मित्रांनो. काकाने आपल्याला फोन केलता घरी जा म्हणून. एवढ्या ह्यो वाफा झाला ना काही, हे पाणी ह्याला मिळलं की घरी जायचं का, ह्या वाफा पाणी लावून. आता झाली आपली सुट्टी, आता घरी जाऊन बघू काय काम आहे का. ह्यो आपल्या वस्तीचा व्ह्यू आहे बघा संध्याकाळचा, बघा कसा आहे. आपण दोघा ते पिवळं दिसतोय बांगला, त्या तिकडे राहतो. बुवा चल चल बाबू, काय खाते? कोणी दिलं तुला तंबट? कोणी? मम्मीनी. आखो खायचं?
काय इथं चहा ठेवलाय गड्या.
पप्पी दे ना मला पप्पी.